आणि वैशाख शुद्ध मोहिनी एकादशीनिमित्त पंढरपूरमध्ये हजारो भाविक दाखल झाले. दर्शनासाठी जवळपास पाच ते सहा तास लागतात आणि चंद्रभागा नदी, नौका विहार, महाद्वार, प्रदक्षिणा मार्ग, पश्चिम द्वारसह विठुरायाची पंढरी नगरी पूर्णपणे गजबजून गेल्याचं पाहायला मिळत आहे. आज पहाटेपासूनच भाविकांनी दर्शनासाठी मंदिर परिसरात मोठी गर्दी सुद्धा केली आणि सध्या मंदिर जीर्णोद्धाराचं काम सुद्धा सुरू असल्यानं भाविकांना पदस्पर्श दर्शन घेता येणार नाही. मात्र दोन जून पासून विठ्ठल आणि रुक्मिणीचं पदस्पर्श दर्शन घेता येणार आहे.
आज वैशाख शुद्ध मोहिनी एकादशी निमित्त आज पंढरपूरमध्ये लाखोच्या संख्येने भाविक दाखल झाले आपल्याला पाहायला मिळतंय. मी आता नामदेव पायरीपाशी उभा आहे. आपण बघितलं तर मुखदर्शन जरी सुरू असलं, पदस्पर्श दर्शन जरी बंद असलं तरी आज पंढरपूरमध्ये लाखोच्या संख्येने भाविक दाखल झाले आहेत. हाच तो नामदेव पायरी नामदेव पायरी आहे. आपण एकंदरीत बघितलं तर नामदेव पायरी असेल, चंद्रभागा असेल, मंदिर परिसर असेल, चंद्रभागा घाट असेल, या ठिकाणी तर लाखोच्या संख्येने आपल्याला भाविक पाहायला मिळत आहेत. एकंदरीत बघितलं तर दुपारच्या नंतर दर्शन बंद असतं, परंतु एकादशी असल्यामुळे आज पदस्पर्श दर्शन बंद आहे आणि मुखदर्शन सुरू असल्यामुळे पहाटे पाच वाजल्यापासून ते दहा वाजे दहा वाजेपर्यंत मुखदर्शन सुरू आहे. आणि आपण बघितलं लाखोच्या संख्येने आज भाविक दाखल झाल्यामुळे पंढरपूरमध्ये एक आषाढीचं स्वरूप आपल्याला पाहायला मिळत आहे. आज मंदिर परिसर असेल, नामदेव पायरी असेल, चंद्रभागा घाट असेल, अगदी म म भाविकांच्या गर्दीने आज आपल्याला पाहायला फुलून गेल्यामुळे आज मोहिनी एकादशी निमित्त आज पंढरपूरमध्ये आपल्याला लाखोच्या संख्येने भाविक दाखल झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. माऊली डांगे, pudhari news, pandharpur.